सांगलीमध्ये अलीकडच्या काळामध्ये एक नवीन फंडा चालू झालेला आहे कुठल्या परिस्थितीमध्ये सांगलीमध्ये जातीवाद वाढला पाहिजे जातीवाद वाढून मुस्लिम समाज भडकाऊ झाला पाहिजे भडकला पाहिजे आणि मुस्लिम समाजाच्या बद्दल इतर समाजामध्ये अपप्रचार झाला पाहिजे या उद्देशाने काही संघटना काम करत असताना मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात आहे त्या अनुषंगाने कुठही एखाद मुला मुलीचं प्रे प्रकरण जर झालं आणि खास करून जर मुलगा मुस्लिम असला की त्याला शंभर टक्के ज्याचं द्यायचं द्याचं आणि वाद निर्माण करा एखाद्या गल्लीमध्ये गटरीच्या वरून किंवा घरगुती भांडणातून भांडण झालं तरी ते भांडण जातीवादी भांडण म्हणून त्याला डिक्लेअर करायचं एखाद्या प्रॉपर्टीचा जर वाद असेल तर लँड द्याज म्हणून त्याचा प्रश्न उपस्थित करून वातावरण तैट करायचं त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ठिकाणी ज्या मशीदी मदरसे किंवा खानका किंवा दरगा ह्या ज्या आमच्या आहेत जमातखाने या ठिकाणी बी प्रकारे गुंटेवारीमध्ये जरी बांधकाम असले ते अनाधिकृत बांधकाम म्हणून त्याचा वाद उपस्थित करायचा अशा पद्धतीने वातावरण तंग करण्याचा जो प्रकार चालू आहे तो जाणून बोलून जातीवाद वाढवण्यासाठी केला जात आहे त्यासाठी जा आम्ही वेळोवेळी वे, पोलीस प्रशासनाला याच्याबद्दल माहिती देऊन त्यांच्यावरती कारवाई करण्याची प्रत्येक वेळा आम्ही विनंती केली पण मन त्याच्याबद्दल आज पण कुठली कारवाई झालेली नाही आता परवा शारदा नगर मधला जो विषय आहे तो वैयक्तिक प्रॉपर्टीचा विषय होता वैयक्तिक प्रॉपर्टी हे महापालिकेचा आणि वैयक्तिक मालकाचे वाद होते त्या वादामध्ये कोर्टाचा निकाल लागून ती सदरची प्रॉपर्टी ही मालकाच्या नावावर झाली मालकाजनावर नावावर झाल्यानंतर मालकाने चाह। स्वतःच्या वापरासाठी तिथं उठण्या पटण्यासाठी शेड मारण्याचा प्रयत्न करत असताना तिथं काही जातीवादी लोकांनी जाऊन दंगा केला आणि असा आवाज हो आणला की त्यामध्ये मशीद बांधत होते म्हणताना आम्ही काय मत पाडलं जर त्यांच्याकडे मशीद बांधण्याचं कुठलं प्रयोजना कुठलं कागद तर त्यांनी दाखवावा तिने मशिदीचं एखादा कुठलं आमचं डिक्लेरेशन असलं किंवा कुठल्या मध्ये नोंद असली किंवा नकाशा त्यांच्याकडे तर त्यांनी दाखवावा असला कुठलाही दो प्रकार त्यांच्याकडे नाही पण जाणून बुजून त्या ठिकाणी अनाधिकृत मशीद बांधत होते असं वातावरण निर्मिती करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या आणि इतर समाजामध्ये मुस्लिम समाजाबद्दल दोष निर्माण केलेला आहे तर आम्ही या प्रेसच्या माध्यमातून आम्ही आता आवाहन करतोय की ज्यानं हे प्रकार केलेला त्याने जाहीर माफी मागावी अन्यथा त्याच्या विरोधामध्ये योग्य ते कारवाई करण्याचा समस्तृत सभा समितीतर्फे केला जाईल आता एकच नाव नितीन शिंदे जे स्वतःला राजे म्हणतात डोळे वाटरून बोलायचं बोलायचं खोटं वाट, बोलायचं रिटरून बोलायचं बोला त्यांना वाटतं की मी असं ताट मान असो करून बोललो म्हणजे लोक भेटतात तर तो गैरसमज आहे असल्या कुठल्या डोळे वाटर आम्ही भेणारी नाही फक्त सण करतो बाबासाहेबांचा कायदा मांडण्याकरता बाबासाहेबांचा कायदा मानला पाहिजे बाबासाहेबांचा कायदा बाबासाहेबांनी दिलेल्या कायद्याचं पालन केलं पाहिजे यासाठी आम्ही सण करतोय याचा अतिरेक होत चाललेला आहे आणि पोलीस प्रशासनानं त्याच्यावरती तात्पर्य त्याच्यावरती दखल घेऊन असा जातीवाद पसरणाऱ्यावरती कारवाई करावी अशी पोलीस प्रशासकांना आम्ही मागणी करत हे सगळं कशासाठी केलं काय कारण म्हणजे राजकीय लाभ उठवणे मी हिंदू हृदय सम्राट होण्याची एक स्पर्धा लागली आता सध्या आता महाराष्ट्रामध्ये एक नवीन प्रथा पडलेली आहे मी कसा हिंदू वृद्ध सम्राट होईल त्यासाठी काय केलं पाहिजे तर मुसलमानाच्या विरोधात बोला जितकं होईल तेवढं बोला जेवढं जास्त बोलता येईल तेवढं ते हिंदू हिंदू हृदय सम्राट होते मुसलमानाच्या विरुद्ध जास्त बोललं की तो मोठा हिंदू विरुद्ध सम्राट आता शाल एक म पांघरायची भगवी शाल गाठली की उदय सम्राट जादा मुसलमानाचा विरुद्ध बोलला की हिंदू सम्राट असं गल्ली मुळातले बी हिंदू हृदय सम्राट व्हायला राज्य लेवलवरती आणि जिल्हा लेवल वरती बी हिंदू हृदय सम्राट तयार व्हायला ते फक्त कशामुळं तर मुसलमानाच्या विरोधात जेवढं बोलता येईल तेवढं बोला हे बोलायचं आणि हिंदू हृदय सम्राट जी स्पर्धा चालली आहे त्या स्पर्धेसाठी त्यातून राजकीय लाभ उठवणे हा त्याचा एकमेव उद्देश आहे